सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड - आळंदी विधानसभेला महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता. खेड - आळंदी विधानसभेची जागा महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आग्रही असून ही जागा देखील ठाकरे गटाला मिळेल असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी मुंबई भेटीत खेड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी होणार की महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याचं काम एकदिलानं सगळे करणार का, हे येणारा काळच ठरवेल. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांची मुंबई येथे जाऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेड तालुक्यातील अशोक खांडेभराड, अमोल पवार, रामदास धनवटे, शिवाजी वरपे, बाबाजी काळे, रामहरी आवटे, सुदामराव बोत्रे, राहुल मलके आदी पदाधिकारी आणि इच्छुक नेत्यांनी भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हा मतदारसंघ शिवसेनेला कसा अनुकूल आहे याची माहिती सर्वांनी राऊत यांना दिली. त्याचबरोबर पक्ष संघटना आणि खेड तालुक्यातील शिवसैनिक महाविकास आघाडीतील ही जागा शिवसेनेला मिळावी यासाठी रिपीट यासाठी आग्रही असल्याचं उपस्थित नेत्यांनी सांगितलं. तर निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं सर्वच तयारी झालं असून पक्ष बांधणी करून तालुक्यातील सर्व शिवसैनिक आगामी निवडणुकीसाठी सज्ज झाले असल्याची माहिती देण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली असली तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खेड तालुक्यातील सर्वच नेत्यांनी एकत्र येऊन संजय राऊत यांची भेट घेऊन खेड आळंदीची जागा आम्ही सर्व शिवसैनिक आदी पदाधिकारी एकदिलानं निवडणूक लढणार असल्याची ग्वाही दिल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितले. खेड - आळंदी विधानसभा निवडणूक ही मशाल या चिन्हावर रिपीट खेड - आळंदी विधानसभा निवडणूक ही मशाल या चिन्हावर लढवली जावी. तसेच इच्छुक उमेदवार जरी जास्त असले तरी आम्ही सर्वच जण एकत्र आहोत. महायुतीच्या विरोधात आमच्यापैकी कोणताही एक उमेदवार निवडणूक लढवून ही जागा निवडून आणणार असल्याची ग्वाही देण्यात आली आहे. तर कसल्याही परिस्थितीत ही जागा आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मिळावी यासाठी आपण आग्रह करावा अशी मागणी इच्छुकांनी राऊत यांच्याकडे केली आहे.